मैत्रिणींनो नमस्कार. मुरुम आणि ब्लॅकहेड्समुळे चेहऱ्याच्या सौंदर्यात बाधा येते. चेहऱ्यावर असलेले ब्लॅकहेड्स नखाने काढू नका, त्यामुळे ही समस्या अधिक बळावू शकते. एकच प्रयोग काही दिवस नियमित केल्यानं फायदा नक्की दिसून येतो. लिंबाचा रस, तुळशीच्या पानांचा रस, गुलाब पाणी आणि ग्लिसरीन हे सारख्या प्रमाणात मिसळून एका भांड्यात एकत्र करा. हा लेप चेहऱ्यावर लावल्यास ब्लॅकहेड्सची समस्या दूर होते. हळद, दही आणि बेसन एकत्र करून चेहऱ्यावर हा लेप लावा. एक तासानंतर कोमट पाण्याने चेहरा धुवून टाका.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्य मंत्र या सदरात आपल्याला जर आपला एखादा लावण्य मंत्र द्यायचा असेल तर 2545 22 22 या आमच्या दूरध्वनी क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.